हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत? I hope सगळे चांगलेच आहे. मी पण चांगली आहे, तुम्ही पण चांगलेच असतील हेच मी प्रार्थना करते. सर्वांनी सुखीच राहायला पाहिजे. चला तर आजचा नवीन ब्लॉग चालू करते. कारण सांगू का, आज दिवसभर टाईमच भेटला नाही मला, अजिबात टाईम नाही भेटला. म्हणजे घरातले कामं असतातच, प प्लस म्हणजे नाही का बाहेरचे पण कामं असतात नाही का. आता काय सांगायचं, दिवसभर कामं. आणि अक्षरशः तुम्हाला खरं सांगते, मी सहा दिवस झाले मी एक रील बनवत नाही इंस्टाचे. बघू तर आता जेवण वगैरे क- म्हणजे आता वाटाणा सोलायला सोलायला लागलो आम्ही. बघू तर आता म्हणजे वाटाण्याची भाजी उद्या करायची आहे. आज तर मी चिकनची भाजी केलेली आहे. तर बघू तर आता ती भाजी वगैरे म्हणजे नाही का, हे भाजीची तयारी करते उद्या सकाळची, कारण सकाळी सकाळी होत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. मग सकाळची तयारी आत्ताच करावं लागते, त्यामुळे आत्ता तयारी चालले. आणि दीदीचं चालले अभ्यास, दादाचं पण चालले अभ्यास, आणि आम्ही दोघं कामं करतो इथं.
दे तू कोणाचा अभ्यास करते का?
<laughs> दीदू माझा अभ्यास करते.
मम्मीच.
आणि हे बघा महाराज बसलेत वाटाणा सोलत, मी पण वाटाणा आणि हो का कोथिंबीरची गड्डी. छान आहे का? दहा रुपयाला बरं का आमच्या इथं.
तुमच्या इथं कितीला नक्की कमेंटमध्ये सांगा.
नाही आता भाजी स्वस्त झाल्यात मग.
पण काय कायच्या इथं?
नाही हां, हायफाय एरियामध्ये पंधरा किंवा वीस रुपयाला असेल. आणि प्लीज मला कमेंटमध्ये सांगत जावा. आता कसं आम्ही येरवड्यात राहतो तर आमच्या इथं स्वस्तच असतं. आणि आमच्या इथं महाग असलं तरी घेत नाही गिरायक इथं. इथले गिरायकांना वेगळेच आहेत. इथं कसं माहिती आहे का, हॉटेलमध्ये जाऊन दहा हजारचं खाऊन येतील, परत साड्या घेऊन एक साडी घेऊन घ्यायला जाऊन दहा साड्या घेऊन येतील, पण भाजीच्या गाडीवर आलं ना त्यांच्याकडे पैसेच नसतात. ही खरी गोष्ट आहे, मी सांगते तुम्हाला, कारण मी स्वतः अनुभवले म्हणून मी सांगते. <laughs> म्हणजे कसं आहे, बायकांचं वेगळंच आहे इथं. आणि हायफायचे इथं कसं आहे, जेवढं भाव सांगाल तेवढं घेतात. पण इथं कसं आपण दहा रुपये म्हणले की पंधराशे दोन द्या की असं बोलतात बाया. म्हणजे तसं तुम्हाला असं वाईट नका वाटून घेऊ, म्हणजे इथलं परिस्थिती जी आहे ना ते सांगते मी. तर बघा जायचं कितीला विचारायचं, माझी तर सवय असे, कारण आपण जे म्हणजे नाही करतात ना. आता माझा भाजीचा धंदा होता, तुम्हाला तर माहिती आहे, म्हणजे त्यामुळं ना मला सगळं माहिती आहे गिऱ्हाईक कसे असतात कसे नाही. त्यामुळं मीच तुम्हाला सांगते, इथले गिऱ्हाईक तर असे आहेत, सगळेच नाही, त्यातले पन्नास टक्के तसे आहेत, पन्नास टक्के चांगले आहेत, सांगाल तेवढे घेतात. चला जाऊ दे, ते विषय कट आहे. आणि हे बघा मी वाटाणा सोल सोलायला दाखवते तुम्हाला. वाटाणा सोलायला लागल्यात अक्षरशः माझं तर आता हातच दुखायला लागले. बघा कोथिंबीर सोलायचे अजून एवढा अर्धा किलो वाटाणा सोलायचे. महाराजा महाराज म्हणतात काल मेथी तोडायला लावती, आज वाटाणा सोलायला लावते, तुझं काय चाललंय रोजचं म्हणतात. जानू ऐसा नाही करणे का, है ना जानू?
हे बघा दीदी किती छान अभ्यास करते. मम्मा दाखव दीदीचं अक्षर तुम्हाला दाखवू का मी? दाखवते थांबा ह्या साईडने. हे बघा कसं छान छान. तरी आज एवढं छान ना आले बाळा, रोज लय मोत्यांसारखा अभ्यास करतीस तू. हे बघा कशी करते, दाखव जरा इकडं बघ की जरा, बोल की नाही तर.
बघा इथं पण लिहि म्हणजे असं नुसतं टिकमार्क करून होतं.
हा
ते नुसतं टिकमार्क केलं असतं तरी झालं असतं, पण लिहिलं.
लिहा. चिकनची भाजी पण आहे दुपारची, मस्त झाली आहे. हे बघा दुपारीच केलं होतं मी.
लग्न आहे म्हणून डीजेचा आवाज येतोय.
हा ना. <laughs> आमच्या इथं तिकडं समोर लग्न आहे ना, तर खिडकीतनं म्हणजे दिसत असेल तुम्हाला ऑरेंज कलरचं वगैरे तिकडं मांडव, तर तिथं हळद आहे ना, तर हळदीमुळं तिकडं गाणे वगैरे चाललेत, तर तिथला आवाज येतोय सगळं. खिडकी झाकाव तर खालच्या घरात पेस्ट कंट्रोल केले, मग ते वासाने ना मला काय होतं माहितीये का, दमछाट होतं. त्यामुळं मी काय केलंय, खिडकी चालूच ठेवले. आणि ऑलमोस्ट आमचं कसं रोडवरचं घर आहे ना, त्यामुळं ना काही झालं ना आम्हाला ना सगळं माहिती पडतं पहिलेच. आणि प्लस कसं गाड्या घोड्या येतात जातात ना, तर आवाज खूप येत असतं. अक्षरशः तुम्हाला मोबाईल पकडलं तरी माझे हात दुखायला लागलो बघा, म्हणजे किती हात दुखतोय माझं, बापरे काय सांगावं. चला तर जेवणाची तयारी करते. तर मित्रांनो आता अंड तयार करते मी. अंड म्हणजे अंड फ्राय करते बघा. काय गाणे लावतात, जाऊया काय. चला तर हे दोन अंडे तळले का, अयो पडलं असते. चला तर मी अंड तळते आता. झाला आपला अंड फंटास्टिक, बघा मस्त झालं का नाही मित्रांनो. माझ्यासाठी मी हाफ बॉईल केले अंड. कोण कोण हाफ बॉईल आवडतं कोणाकोणाला सांगा मला. मी कधी कधी खात असते हाफ बॉईल, मस्त लागतो हाफ बॉईल पण. एक पलटी नाही मारणार, बघू त्याचं शिजवते आता. मला आता टेन्शन यायला लागलं, व्हिडिओ मी बनवायला लागले, हे व्हिडिओचा आवाज यायचं आणि कॉपीराईट लागायचं. युट्यूबला लय प्रॉब्लेम आहे, सगळंच प्रॉब्लेम आहे. हा ना, डोक्याला ताप. मस्तपैकी झाले अंड. तर मित्रांनो चला तर मग आता आम्ही जेवतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा मला कमेंट मध्ये. आज छोटाच व्हिडिओ बनवले, आज काही मोठं नाही, आज व्हिडिओ बनवायला टाइमच नाही भेटला, तर त्यामुळं संध्याकाळच्या टायमात मी बनवलेला आहे. आज दिवसभराचा बनवायचं म्हणलं तर काय, आज दिवसभर कामातच गेला आणि हे आणि ते असतंच, तुम्हाला तर माहिती आहे. ब्लॉगिंग करायचं म्हणलं तरी टाइमच काढावा लागतो सगळ्या गोष्टीला, आहे का नाही. चला तर मग बाय बाय.